मित्रांनो, 30 एप्रिल 2025ला सगळ्यात मोठा सण अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेचा दिवस हा 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण मुहूर्त मानला जातो. भरपूर लोक या दिवशी शुभ वस्तूंची खरेदारी करतात, मोठमोठे व्यवहार करतात, घरात नवीन घरात आगमन असते म्हणजे वास्तुशांती, कलश पूजन असे अनेक शुभ कार्य या दिवशी पार पाडले जातात, कारण हा सगळ्यात मोठा शुभ मुहूर्त मानला जातो. त्यासोबतच या दिवसाची अजून एक मान्यता आहे, ती म्हणजे हा पितृंचा दिवससुद्धा मानला जातो. म्हणून या दिवशी पितरांना घास टाकायचं, पितरांना तर्पण द्यायचं, असे अनेको विधी विधान या दिवशी पार पाडले जातात. तर मित्रांनो, या दिवशी भरपूर लोक कलश पूजन करतात किंवा अक्षय पात्राचे पूजन करतात आणि भरपूर लोक पितृंच्या नावाने घागरसुद्धा भरतात. पाण्याने घागर भरून तिच्यावर आंबा, डांगर अशा बऱ्याचशा वस्तू ठेवून त्याचे पूजन केले जाते. तर मित्रांनो, तुम्ही कलश पूजन करणार असाल किंवा घागर पूजन करणार असाल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे, कारण या व्हिडिओमध्ये असं एक काम, असा एक उपाय आम्ही तुम्हाला सांगणार आहे जो तुमच्या घरातल्या सर्व संकट, अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी आणि ज्याही वाईट शक्ती किंवा नकारात्मकता आहे, नजरदोष, बाधा आहे, आरोग्याच्या समस्या सुरू आहे, ते सर्व नष्ट होईल आणि तुमचं घर पवित्र होईल. मित्रांनो, जेव्हा आपण घागर पूजतो किंवा कलश पूजन करतो अक्षय तृतीयेच्या दिवशी, तेव्हा त्यात आपण जे पाणी टाकतो, पाणी भरून ते ठेवतो, तेव्हा ते पाणी पवित्र होतं, शुद्ध होतं आणि पवित्र नद्यांसारखं त्या पाण्याची मान्यता असते. म्हणून आपण घागर जेव्हा भरतो तेव्हा ती संध्याकाळी आपण तिला उचलतो. कलशसुद्धा तसंच, तुम्ही दुसऱ्या दिवशी उचलत असाल तरी काही हरकत नाही. जेव्हा आपण घागर किंवा कलश उचलू तेव्हा त्यातलं पाणी तुळशी पानाने, तुळशीच्या पानाने, तुळशी पत्राने ते पाणी तुमच्या संपूर्ण घरात, संपूर्ण वस्तूंवर शिंपडायचं आहे. तिजोरीत शिंपडायचं, सगळ्या वस्तूंवर शिंपडायचं, सगळ्या रूममध्ये शिंपडायचं आहे. याने तुमचं घर पवित्र होईल आणि जेही वाईट शक्ती, राहू केतूचा वास, जेही वाईट आहे, नेगेटिव्हिटी आहे, ती सगळी काही तुमच्या घरातून दूर होईल. आठवण ठेवा, अक्षय तृतीयेच्या दिवशी घागर असेल तर घागरचं पाणी शिंपडा, कलश असेल तर कलशातलं पाणी तुम्ही शिंपडायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.